नमस्कार, Supriya's Kitchen आणि Lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे आपण गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण मोहरी आणि जिरे घालून घेतलेले आहेत. आता यानंतर आपण इथे थोडीशी 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. त्यासोबत आता इथे आपण एक बारीक चिरलेला मोठा कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो छान परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतला गेल्यानंतर यामध्ये आपण एक मोठ्या आकाराच्या टोमॅटोची प्युरी घालून घेणार आहोत. इथे तुम्ही बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा घालू शकता. त्यानंतर आपण इथे लसूण, खोबरे आणि कोथिंबीर याचं केलेलं वाटण घालून घेतलेलं आहे. त्यासोबत इथे आपण आलं लसूण पेस्ट सुद्धा थोडं घालणार आहोत आणि पुन्हा आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. इथे आपण घरातली जी वापरातली चटणी असते, काळा मसाला आहे तो आपल्या किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर धने जिरे पावडर घालून घेतलेली आहे आणि कलर येण्यासाठी आपण इथे लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण जी तुरीच्या दाण्यांची भाजी बनवणार आहोत ती थोडीशी आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. आता इथे आपण निवडून घेतलेले जे तुरीचे दाणे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता हे छान आपण परतून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण दुसऱ्या साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर या भाजीमध्ये आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो आपण या भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करावा. आणि आता आपण हे थोडंसं मिक्स करून आपल्याला यावरती झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. ही तुरीच्या दाण्यांची रस्सा भाजी गरमागरम भाकरी, चपाती तसेच गरम भाताबरोबर तूप घालून ही मस्त लागते, अगदी चविष्ट लागते. यामध्ये आपण जास्त असं साहित्य वापरलेलं नाही. आता साधारण 2 मिनिटांनंतर आपण यावरती झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. यावरती आता आपण इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत, म्हणजे याने एक ह्या भाजीला दाटसरपणा येतो. त्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं मिक्स करून यावरती पुन्हा आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं शिजू द्यायचं आहे. ही ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी खायला तर मस्तच लागते, त्यासोबत बनवायलाही कमी वेळेमध्ये बनणारी ही भाजी आहे. तर अशी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
त्यानंतर इथे आपण 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढून घेतलेलं आहे. इथे हे ओले तुरीचे दाणे आहेत ते शिजलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये देण्यास अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यावरती इथं आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.